एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पुणेकरांची प्रतीक्षा अखेर संपली आहे, कारण 27 वर्षानंतर प्रथमच पुण्यामध्ये क्रिकेट विश्वचषकाचे सामने होणार आहेत आणि त्या अनुषंगाने मंगळवार दिनांक 26 सप्टेंबर 2023 रोजी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनतर्फे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये MCAचे अध्यक्ष रोहित पवार यांनी पुण्यामध्ये आलेल्या विश्वचषकाच्या ट्रॉफीचे स्वागत केले. आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येने पुणेकर आहेत ते सिम्बायोसिस कॉलेजवरून BMC कॉलेजच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हजारोंच्या संख्येने पुणेकरांनी BMC कॉलेजच्या समोर गर्दी केलेली पाहायला मिळते. विश्वचषकाची ट्रॉफी बसच्या माध्यमातून आता पुढील दिशेला निघताना आपल्याला दिसतीये. त्याचबरोबर या वोल्वो बसमध्ये आपल्याला महाराष्ट्र क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष रोहित पवार तसेच भारतीय क्रिकेट संघाचे खेळाडू केदार जाधव हे देखील पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे. हीच एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण आपल्या माध्यमातून पाहू शकता.
BMCC कॉलेजचे विद्यार्थी आहेत, त्यांनी देखील आता या क्षणाला जी आपली विश्वचषकाची ट्रॉफी आहे त्याचे या ठिकाणी स्वागत केले आहे. फुलांच्या वर्षावामध्ये जे आहे ते या ट्रॉफीचं स्वागत BMCC कॉलेजच्या विद्यार्थ्यांकडून होत आहे. मोठ्या संख्येने जे या ठिकाणचे स्पोर्ट्स क्लब असतील, क्रिकेट अकॅडमी असतील, त्याचबरोबर PYC Gymkhana, जे डेक्कन जिमखाना म्हणून जे प्रसिद्ध क्रिकेट अकॅडमी आहे, त्याचे सर्व या ठिकाणी खेळाडू असतील, विद्यार्थी असतील, त्यांच्याकडून या ठिकाणी आपल्या या विश्वचषकाच्या ट्रॉफीचं स्वागत होताना पाहायला मिळत आहे. भारत माता की जय अशा घोषणा देत टाळ्यांच्या गजरात वाजत गाजत ही ट्रॉफी पुढे आता फर्ग्युसन कॉलेजच्या दिशेने निघताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने विद्यार्थी या ठिकाणी जमा झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. क्रिकेटवर प्रेम करणारे असेल ते व्यक्त करतात की यंदाच्या वर्षी आपल्या भारतीय संघाकडून ही ट्रॉफी जी आहे ती भारत देशात आणावी आणि त्याचबरोबर 27 वर्षानंतर प्रथमच पुण्याच्या मैदानावर जे आहे क्रिकेटचा सामना पार पडणार आहे आणि मोठ्या उत्साहात जे आहे ते ह्या ठिकाणी क्रिकेटप्रेमी जमलेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
जीतेगा भाई जीतेगा, india जीतेगा, अरे जीतेगा भाई जीतेगा, india जीतेगा. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.